तर रामराम मंडळी, तर मी शंकर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आपण सकाळ सकाळी आलो होतो गावात ग्रामपंचायतपाशी, कारण सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम होता म्हणून आलो होतो. आणि त्यात आपल्या पण कार्टून यात डान्स स्पर्धेमध्ये आज भाग घेतलेला, ते बघायला आलो होतो.
नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय.
तर फायनली कार्यक्रम झाला. मग आता जरा कवठे महांकाळ जाऊया म्हणून आलो मोठी गाडी घेऊन. तर कवठे महांकाळमध्ये आलो आणि इथे येऊन तो बघतो तर कवठे महांकाळ एवढं भारी सजवलं होतं, तुम्हीच बघा.
तेरा तिरंगा जीने की इजाजत दे दे.
फायनली घरात आलो. घरात येऊन बघतो तरी काय भाच्या डान्स करत होत्या, कारण आज सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम होता ना डान्स स्पर्धेत, ते भाग घेणार होत्या, म्हणून ते डान्सचं प्रॅक्टिस चालू होतं. तर आजच्यापुरतं राम राम, उद्या पुन्हा भेटूया. Thank you.